नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. तर मित्रांनो, आपण ह्या भागामध्ये असं बघणार आहोत की मनोज हा सार्थकच्या बाबांच्या म्हणजे अरविंदाच्या ॲक्सिडेंटच्या खूप मोठ्या केसमध्ये अडकलेला असतो आणि त्याची बेलची याचिका रेश्माने कोर्टामध्ये दाखल केलेली असते आणि हे सर्व पोलिसांनी अण्णासमोर आणि लीनासमोर सर्व काही सत्य सांगितलेले असते. ते ऐकून ह्या लीनाला रेश्माचा खूप राग आलेला असतो. इतकी काही ही लीना त्या रेश्मावर भडकलेली असते की लीना आणि रेश्मा ह्या दोघींचे पोलीस स्टेशनमध्ये खूप काही वाद होऊ लागतात. त्याचवेळेस पोलीस इन्स्पेक्टर तेथे येतात आणि ह्या दोघींचेही वाद मिटवतात. त्यानंतर अण्णा हे लीनाला समजावून सांगत लीनाला पोलीस स्टेशनमधून घरी घेऊन येतात. इकडे घरी आल्यानंतर मालती ही लीनाची आणि अण्णांची खूप आतुरतेने वाट बघत बसलेली असते. तेवढ्यामध्ये लीना आणि अण्णा हे घरामध्ये आलेले दिसताच ही मालती लगेच घाईघाई या लीनाजवळ जाते आणि लीनाला बोलते की अगं लीना, मनोज कुठे आहे? मनोजला बेल मिळाली का? असे ही मालती या लीनाला विचारते. तेव्हा लीना सांगते की नाही आई, रेश्माने त्यांची बेल न भेटावी याची याचिका रेश्मा मॅडमने कोर्टामध्ये दाखल केली असल्याचे लीना ही मालतीला सांगते. ते ऐकून मालती ही त्या लीनाला बोलते की ती रेश्मा तिथे सुद्धा त्रास द्यायला आलीच का? तेवढ्यामध्ये सानू ही घाईघाई धावत पळत येते आणि लीनाला विचारते की आई, बाबा कुठे आहे? मला बाबा पाहिजे. बाबा हे कार घेऊन येणार होते ना, इतका वेळ कसा लागला गं आई बाबांना? असं ही छोटीशी सानू आपल्या आईला विचारते. तेव्हा सानू खूप रडत असते. तेव्हा तेवढ्यामध्ये ह्या सानूची अशी अवस्था बघून मालतीला चक्कर येते. इकडे असं बघायला मिळतं की सार्थक व आदर्श दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा मात्र आदर्श ह्या सार्थकला बोलतो की सार्थक, तू काही कर परंतु आनंदीची समजूत काढ, कारण एका दृष्टीने तिकडे आनंदीचा भाऊ आहे आणि इकडे तुझे बाबा, काय करणार आनंदी, असे आदर्श या सार्थकला बोलतो. त्यावर सार्थक हा या आदर्शला बोलतो की हे बघ भाई, मला वाटत नाही की बाबांचा ॲक्सिडेंट हा मनोजने घडवून आणला असेल, कारण बाबांचा ॲक्सिडेंट जर मनोजच्या गाडीने झाला असता ना तर मनोज हा बाबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला असता. अशा अवस्थेमध्ये मनोज हा बाबांना रोडमध्ये सोडून गेला नसता. आणि मनोजच्या डोळ्यामध्ये जे काही प्रेम दिसते ना त्यावरून तरी असं वाटतं की मनोजने हा बाबांचा ॲक्सिडेंट केला नसावा. नक्कीच काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम आपल्याला शोधून काढावाच लागेल, असे सार्थक या आदर्शला बोलतो. त्यावेळेस मित्रांनो, आदर्श हा त्या सार्थकचं सर्व काही बोलणं ऐकून घेतो आणि आदर्श या सार्थकला बोलतो की सार्थक, नेमकं तू कुणाच्या बाजूने आहे? तेव्हा सार्थक हा बोलतो की हे बघ भाई, मी तुला ते सांगू शकत नाही कारण ते मला माहीत पण नाही, परंतु मी केदारला सोडणार नाही. मला माहीत आहे हा सर्व प्लॅन केदारचाच आहे, परंतु माझ्याकडे काही पुरावे नाही, पण मी लवकरात लवकर सर्व काही पुरावे शोधून काढणार आहे आणि त्या केदारला लवकरच गजाआड करणार आहे, असे पण हा सार्थक या आदर्शला सांगत असतो. आणि त्याचवेळेस जेव्हा सार्थक व आदर्श दोघे एकमेकांशी बोलत असतात त्याचवेळेस मित्रांनो हा भामटा केदार गुपचूप सर्व काही बोलणे ह्या दोघांचे ऐकत असतो. त्यानंतर सार्थक व आदर्श दोघेही तेथून जातात. सार्थक व आदर्श ह्या दोघांमधील जे काही संभाषण ह्या केदारने ऐकलेले असते तेव्हा मात्र ह्या केदारच्या बुडाखाली आग लागलेली असते आणि तो रूममध्ये जाऊन खूप टेन्शन घेऊन बसलेला असतो. पूर्णपणे हा केदार टेन्शनमध्ये आलेला असतो आणि खूप घाबरलेला असतो. केदार लगेच आपल्या माणसाला फोन लावतो आणि बोलतो की हे बघा, मला माहीत नाही, परंतु मी तुम्हाला आता जे काही सांगणार आहे ते तुम्हाला ऐकावंच लागेल. आत्ताची आत्ता तुम्ही हे नाशिक सोडून निघून जा, असे पण हा केदार सर्व काही त्या आपल्या माणसांना सांगत असतो. त्यावेळेस मित्रांनो ज्यावेळेस केदार हा आपल्या माणसांना फोन लावत असतो ना त्यावेळेस आनंदीने ह्या केदारचे सर्व काही फोनवरील बोलणे गुपचूप ऐकलेले असते. तेव्हा तर आनंदीला ते ऐकून धक्काच बसतो. तर आनंदी लगेच घाईघाई इकडे आपल्या रूममध्ये येते आणि सार्थकला या केदारने जे काही फोनवरील बोलणे समोरच्या व्यक्तीला केलेले असते ते सर्व बोलणे आनंदीने सार्थकला सांगितलेले असते. आता सार्थकच्या डोक्यामध्ये एक वेगळीच ट्यूब पेटते. सार्थक लगेच आनंदीला बोलतो की आता आपण एक प्लान करूयात आणि ठरलेल्या प्लॅननुसार केदारने ज्या माणसाला फोन केलेला असतो हा सार्थक लगेच त्या माणसाला जाऊन भेटतो आणि त्या माणसाला हाताशी धरून एक वेगळाच प्लान करतो. आता त्या गुंडाला पकडून याला केदारला भेटण्यासाठी सार्थकने बोलावलेले असते आणि आता रंगेहात हा केदार या सार्थकच्या ताब्यामध्ये येणार असतो. सार्थक त्या गुंडाला पकडतो आणि त्या गुंडाला खूप काही बेदमचोप देत असतो. तेवढ्यामध्ये केदार हा त्या गुंडाला फोन लावतो. त्याच वेळेस हा केदार या गुंडाने जिथे बोलावलेले असते तिथे हा केदार पोहोचतो. आणि मित्रांनो सार्थकने आता सर्व काही हे प्लॅनिंगनुसार केलेलं असतं आणि जवळ पोलीससुद्धा असतात. ज्यावेळेस हा केदार तिथे पोहोचतो त्यावेळेस आता हा सार्थक या केदारला पोलिसांच्या ताब्यामध्ये देतो आणि सर्व काही पुरावे या पोलिसांच्या ताब्यामध्ये देऊन आता हा सार्थक मनोजची निर्दोष सुटका करणार असतो. तर मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये मनोजची सुटका झाल्यानंतर इकडे शलाका, वृंदा आणि केदार यांचे सर्व काही प्लान कसे धुळीस मिळणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.